आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील प्रशासकीय विभाग आणि त्या विभागामध्ये येणाऱ्या जिल्ह्यांची नावे. महाराष्ट्रात एकूण 6 प्रशासकीय विभाग आहेत. चला तर मग पाहूयात कोणते आहेत ते प्रशासकीय विभाग. प्रथम विभाग आहे कोकण विभाग. कोकण विभागामध्ये पालघर, ठाणे, मुंबई उपनगर, मुंबई शहर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग असे 7 जिल्हे येतात. दुसरा विभाग आहे पुणे विभाग. पुणे विभाग म्हणजेच पश्चिम महाराष्ट्र. या विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर असे 5 जिल्हे येतात. तिसरा विभाग आहे नाशिक विभाग म्हणजेच खानदेश. या विभागामध्ये नाशिक, अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर, धुळे, नंदुरबार, जळगाव असे 5 जिल्हे येतात. चौथा विभाग आहे छत्रपती संभाजीनगर विभाग म्हणजेच मराठवाडा. या विभागामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, उस्मानाबाद म्हणजेच धाराशिव, परभणी, हिंगोली, लातूर, नांदेड असे 8 जिल्हे येतात. पाचवा विभाग आहे अमरावती विभाग म्हणजेच विदर्भ. या विभागामध्ये अमरावती, बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ असे 5 जिल्हे येतात. सहावा विभाग आहे नागपूर विभाग म्हणजेच विदर्भ. या विभागामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर असे 6 जिल्हे येतात. तर ही होती महाराष्ट्रातील 6 प्रशासकीय विभाग आणि त्या विभागामध्ये येणाऱ्या जिल्ह्यांची नावे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.